बाप्पा
मोरया.
नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलो आहोत पेण हमरापूर येथे आणि आज गणपती विशेष व्हिडिओ असणार आहे. आपला मित्र आहे दीपम आहे, दीपम पाटील आहे आणि भावेश चौगले आहे, भावेश चौगले आहे. तर आता आपण जाणार आहोत गणपती आणायला जाणार आहोत. आणि दीपम, किती गणपती आहेत?
ते बावीस ते पंचवीस.
हां, बावीस पंचवीस गणपती दीपमने सांगितलेले आहेत. दीपम पार्ट टाईम जॉब करतोय. तर थोड्या वेळाने गणपती बघायला जाणार. जगप्रसिद्ध असे गणपती तुम्हाला इथे हमरापूर, पेण हमरापूर इथे आलं तर बघायला भेटतील. चला आता थोड्याच वेळाने जाऊ कारखान्यामध्ये. आपण आता सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आता आपण लावण्य आर्ट्समध्ये आलेलो आहेत आणि सुंदर बाप्पाच्या, गणपती बाप्पाच्या मूर्ती तुम्हाला इथे पाहायला भेटतील. सकाळचा टाईम आहे आणि बघू शकता तुम्ही आत्ताच उघडले आणि बघा सुंदर बाप्पाच्या मूर्त्या देखील तुम्हाला इथे पाहायला भेटतील. छोट्यापासून ते मोठी मूर्ती, सर्व मूर्त्या इथे आणि आकर्षक मूर्त्या, काही मूर्त्या तुम्ही बघू शकता. आता गणपती बाप्पा दोन तीन दिवसच राहिलेले आहेत बाप्पाला आणि बघू शकता दीपम पण आहे आणि भावेश पण आहे. तर सुंदर सुंदर असे आहे बघा मूर्त्या इथे पेण हमरापूरला इथे पण आलोय आणि आकर्षक अशा मूर्त्या तुम्हाला पाहायला भेटतील. तर मंडळी, आता आपण आलेलो आहेत लावण्य आर्ट्समध्ये पेण हमरापूरला आणि तुम्ही बघू शकता बाप्पाच्या, गणपती बाप्पाच्या सुंदर मूर्त्या इथे रेखाटलेल्या आहे. आणि खास करून बघू शकता तुम्ही आखणी, सुंदर असे आखणी देखील केलेले आहे. भरपूर इथे छोट्या मूर्तीपासून ते दहा फुटाच्या मूर्त्या सर्व इथे आहेत. तर तुम्हाला पण मूर्त्या हव्या असतील तर तुम्ही नक्की लावण्य आर्ट्सला पेण हमरापूरला व्हिजिट करा आणि आपल्या मूर्ती बुकिंग पण करू शकता तुम्ही. डॉल्फिनवर स्वार आपला गणपती बाप्पा, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे मूर्त्या पाहायला देखील भेटतील.
आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत आणि आता सकाळचा टाईम आहे, आत्ताच उघडलं आहे कारण त्यांची पण नाईट शिफ्ट असतं, रात्रभर काम चालू असते. तर आता आपण इथून जाणार आहोत पुढे, पण आणखी गणपतीचे कारखाने आहेत ते पण यामध्ये कव्हर करणार आहोत. चला दीपम जायचं ना, चल बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बघू शकता हा जो गणपती आहे हा दीपम पाटीलचा गणपती आहे. तर सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा. अरे साडेचार फुटाचा गणपती आहे, पेण हमरापूर येथे आलेला आहे आणि सुंदर सुंदर बघू शकता किती मोठ्या मोठ्या मूर्त्या देखील आहेत. आणि आणि तुम्हाला जर मूर्त्या ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर आपला दीपम पाटील म्हणून मित्र आहे, त्याचा नंबर मी तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये दे देणार आहे. तर चला आता पुढे कव्हर करू आणखी गणपती बाप्पा. आणखी भरपूर इथे कारखाने आहेत, ते पण यामध्ये कव्हर करणार आहोत. मंडळी तुम्ही बघू शकता इथे झाड एक दिसलंय आणि तुम्ही बघू शकता ही जी फुलं आहेत ही गणपतीच्या टायमात जास्त येतात. आम्ही यांना पार्वतीची फुलं बोलतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. तुमचं नाव? मावशी दिसल्यात, मावशीने माहूर आणलाय मस्तपैकी कोलबी आणि एक आहे कुपा आणि हा काय सकला, हे बघा, आणि बोंबील काठी, वेगवेगळ्या प्रकारचे मासले. आता श्रावण संपलाय तर श्रावणानंतर मच्छी आता खातात, दोन दिवस मच्छीचा हे आहे, नंतर गणपती मच्छी नाही करणार उपवास. चला वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी पण, स्क्वीड माकुल हे बघा, म्हणजे कसा किलो आहे?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये किलो आहे. तर तुम्ही पण इथे हमरापूरला आले ते मावशीना भेटा. मावशी हाय करा. हा, मावशीवर ताजी ताजी असे फ्रेश मच्छी भेटेल तुम्हाला. मावरा बोलतो आपण. चला तर मंडळी आता आपण आलेलो बल्लारा आर्ट्स मध्ये आणि तुम्ही बघू शकता मेन एंट्रीलाच बघा भले मोठे मोठे गणपती, दहा दहा पाच पाच सात सात फुटीचे मोठे मोठे. बघा हे बघा, हा किती सहा सात दहा फूट आहे का? हा दहा सहा फूट आहे हा, दहा फूट बारा फूट आठ फूट, वेगवेगळ्या साईजच्या तुम्हाला जशी तुम्हाला साईज मंडळाच्या असतील गणपती. आणि बघू शकता लालबागचा राजा साकारलेला आहे इथे, खूप सुंदर. मेन गोष्ट असतं ती आखणी, हे बघा आखणीवर सगळं गेम आहे. तर सर्वांनी म्हणा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणखी पण गणपती आहे तिथे, ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आता आपण पुढे थोडं आलोय, बल्लाला आर्ट्समध्ये आलोय आणि बघू शकता इथे काम चालू आहे, आणखी मूर्त्यांचं काम चालू आहे. बघू शकता भल्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. बघू शकता दीपमच्या हाईटपेक्षा भरपूर मोठे, बघा बारा बारा फुटीच्या मूर्त्या आहेत इथे. दादा आहेत, दादा नमस्कार.
आणि मंडळी तुम्ही बघू शकता बारा फुटीचा गणपती आहे आणि जो कलरिंग केली ती ऑइल ऑइल पेंट कलरिंग आहे पूर्ण. बघू शकता भला मोठा गणपती आहे. हे बघा सदू बघा केवढीसा वाटतंय गणपती बाप्पा. आणि गणपती झाल्यानंतर येतात ते आपली नवरात्र. ते नवरात्रीच्या पण कोणाला मूर्त्या पाहिजे असतील देवीच्या, ते पण तुम्ही इथे ना बल्लाला आर्ट्समध्ये आपण आलोय. छोट्यापासून मोठ्या मूर्त्या, भल्या भल्या मोठ्या मूर्त्या इथे तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघू शकता खूप सुंदर काम देखील आहे, भरपूर इथे व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मंडळी तुम्ही बघू शकता जय श्रीराम रामलल्लाची मूर्ती देखील इथे साकारण्यात आलेली आहे. खूप सुंदर आणि रेखीव मूर्ती साकारलेली आहे. बल्लाळ आर्ट्समध्ये आलेलं आहे. आणि इतर मूर्त्या देखील आहे. लालबागचा राजा देखील इथे तुम्हाला पाहायला भेटत. दगडूशेठ हलवाई आहे. सुंदर सुंदर आणि भव्य मूर्त्या इथे इथे तुम्हाला पाहायला भेटतील. बल्लाळा आर्ट्समध्ये आलेलो आहे आणि सकाळचा टाइम आहे. सकाळचे आता वाजलेले आहे सव्वा आठ वाजलेले आहेत. तर मंडळी चला आता थोड्या वेळाने आपण आणखी पण तिथे कारखाने आहेत तिथे पण जाणार आहोत आणि गणपती बाप्पाच्या आकर्षक मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला भेटतील. आता दोन तीन दिवसच राहिलेले आहेत गणपती बाप्पाला येण्यासाठी. अर्ध्या मूर्त्या मला वाटतं गेल्यात कारखान्यातून. हे जगप्रसिद्ध मूर्ती आहेत. पेण मध्ये आपण आलेलो आहे, पेण हमरापूर येथे आलेलो आहे. जगप्रसिद्ध मूर्त्या तुम्हाला इथे आकर्षक भारताच्या पलीकडे पण अमेरिका बोला बहुतेक ठिकाणी या मूर्त्या ऑर्डर केल्या जातात. तर सर्वांनी तुम्हाला पण पाहिजे असेल तर बल्लाळ आर्टला नक्की तुम्ही भेट द्या आणि तुमच्या आवडीनुसार मूर्ती तुम्ही घेऊन जा बाप्पाची. तर चला बघू शकता लाल मातीपासून बनवलेला गणपती बाप्पा पण आहेत. म्हणजे पीओपीच्या पण गणपती आहे, शाडूच्या मातीचा पण गणपती आहे आणि लाल मातीचा पण गणपती इथे तुम्हाला पाहायला भेटेल. भरपूर व्हरायटी आहेत गणपती. बघू शकता जय केदारनाथ गणपती ते साकारलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या, आकर्षित मूर्त्या पाहायला भेटतील. आणि मंडळी तुम्ही बघू शकता सुंदर मूर्त्या असे साकारण्यात आलेल्या आहेत. आणि आपला मित्र आहे दीपम आहे आणि दीपम पण होम डिलिव्हरी करशील ना?
होम डिलिव्हरी करतो आपल्या अलिबाग मुरुड तालुक्यामध्ये होम डिलिव्हरी होऊ शकतो.
हा हा हा
कॉन्टॅक्ट नंबर असेल, कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला
हा कॉन्टॅक्ट नंबर मी देणार आहे. दीपम पण तुम्हाला बुकिंग करून
गणपतीच्या एक दोन दिवस आधी घरपोच गणपती पोहोचतो
हा घरपोच गणपती दीपम बोलते तुम्हाला भेटणार. मुरुड अलिबाग या तालुका हां मुरुड अलिबाग तालुक्यामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देईल.
या तालुक्यामध्ये दोन.
तर प्लीज कॉन्टॅक्ट आपला दीपम पाटील. तर मंडळी आता आपण आलेलो वेशीदेव कला केंद्र मनस्वी आर्ट्समध्ये आलेलो आहेत आणि बघू शकता सुंदर सुंदर असं गणपती बाप्पाच्या मूर्त्या साकारण्यात आलेल्या इथे. आणि दादा दादा नमस्कार. दादा तुमचं नाव?
सचिन पाटील.
इथं हिरे लावण्याचं काम देखील सुरू आहे. तर आतमध्ये बघणार आणखी पण गणपती.
बघा, सुंदर सुंदर अशा मूर्त्या देखील आकारण्यात आलेल्या आहेत आणि काही आपले सहकारी मंडळी आपल्याला नाश्ता करताना भेटलेले आहेत, त्यांची पण थोडीफार मुलाखत घेणार आहोत. त्यांनी जो गणपती मंडळाचा गणपती आहे आणि तुम्ही बघू शकता अयोध्याचे श्रीरामाचा श्रीरामाचा अयोध्या यांनी डेकोरेशन साकारलेलं आहे. आणि तुमचं नाव दादा?
केतन मोहन शिंदे, तांबवे, तांबवे तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हां, केतन भाऊ आहेत. आणि कुठून आले तुम्ही? हां, साताऱ्यावर एवढ्या लांबून आले आहेत गण गणपती बाप्पा आणि त्यांचे सहकारी देखील आहेत. हाय करा सर्वांनी. हां, तर त्यांचं मंडळ, तुमचं मंडळाचं नाव सांगा.
श्री भैरवनाथ गणेशोत्सव तरुण मंडळ तांबवे,
हां, सातारा.
सातारा.
हां, सुंदर त्यांनी मूर्ती देखील इथे. आणि तुम्हाला म्हणजे मंडळाचं आहे ना, मग आता तुमचं मंडळ कितवं आहे?
छत्तीसावं वर्ष.
छत्तीसावं वर्ष आहे. आणि सुंदर मूर्ती सुजित खैरे भाऊ आहे, ते दोन शब्द तुम्हाला सांगणार आहेत. आपण हमरापूर पेण येथील हमरापूर येथे आलेलो.
अ, आमच्या कारखान्याचं नाव वेशीदेव कला केंद्र तांबरशेत. इथले जगप्रसिद्ध म्हणजे पेण तालुक्यातले जगप्रसिद्ध तांबरशेत, हमरापूर आणि जोहो जोहा विभाग, या विभागात गणपती
चालत जा आणि बोलत जा.
तुम्ही पाहू शकता. इथे अनेक प्रकारचे गणपती आणि अनेक प्रकारचे मंडळ या विभागात आले जाते. इथले कारखान्याचे हे जे कारखान्यातले गणपती आहेत, हे गणपती आमचे अ, औरंगाबाद, हैदराबाद अशा अनेक विभागात गेलेले आहेत.
आणि ही रामलल्लाची सुंदर मूर्ती तुम्ही पाहू शकता. बोल जाऊ.
ही रामलल्लाची मूर्ती आहे. याचं वर्क सध्या हे डायमंड वर्क केले जाते.
हम्म
इथे आमच्या ज्या लेडीज आहेत त्या इथे डायमंड वर्क करतात. ही या वर्षाची नवीन मूर्त आहे.
तुम्ही बघू शकता. आणि याची साईज काय आहे? पाच फूट?
त्याची साईज आहे पाच फूट आहे.
हां, पाच फूट आहे.
पाच फूट आहे. पाच
ओके. आणखी पण मूर्त्या तुम्ही बघू शकता, छोट्यापासून जास्तीत जास्त किती मोठी मूर्ती? बारा फूट.
बारा फूट, जास्तीत जास्त बारा फूट असतं आमच्याकडं.
हां, बारा फूट सुन.
वेशीदेव कला केंद्र मनस्वी आर्ट.
आणि छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्ती इथे तुम्हाला
एक फुटापासून ते बारा फुटापर्यंत मूर्ती इथं बनवली जाते.
हां सुंदर सुंदर मूर्त्या तुम्ही बघू शकता. इथे बघा पेंटिंगचं पण थोडंफार का काम चालू आहे अद्याप, कारण यामागे त्यांची पण मेहनत आहे. रात्रंदिवस मेहनत करून खास मूर्त्या घडवल्या जातात. दादा आहेत आपल्या. दादा नमस्कार. आता थोड्याच दिवसात गणपती बाप्पा पण येणार आहेत. तर मंडळी आता तुम्ही बघू शकता कच्चा माल कसा पेंटिंग केला जातो ते पण तुम्ही बघणार आहात. चला ते बघूया. आणि मंडळी सहकारी मंडळी आहे त्यांचे, बघू शकता तुम्ही जो कच्चा माल असतो
हा, नमस्कार. हा कच्चा माल आहे जो इथे येतो तेव्हा याला पॉलिश केली जातो, फिनिशिंग केली जातो, टचअप केला जातो.
बघा.
त्याच्यानंतर इथून आपला माल आहे तो इकडे व्हाईटला जातो. इकडे बघा, हा जो गणपती आहे आपण आता सध्या व्हाईट केलेला आहे. व्हाईट केल्यानंतर इथे त्याची पूर्णपणे फिनिशिंग केली जातो. याचा जो काता असतो तो काता चालला जातो इथे. काता चालल्यानंतर याचे पूर्णपणे टचअप केला जातो, जी शेवटची फिनिशिंग असतो. त्याच्यानंतर मग याला बॉडी कलर दिला जातो. जो बॉडी कलर असतो फक्त हा इथे दिला जातो बॉडी कलर.
स्टार्ट.
तर मंडळी खूप चांगली दादांनी माहिती दिली, तुम्ही बघितला असणार नक्की तुम्ही कला केंद्रामध्ये या. आणि सर्व आपले आता नातलगच झाले समजायचे. तर आता ओळख झाली तर दीपम पुढच्या वर्षी येशील ना? आणि दीपम पण ऑर्डर घेतो गणपतीच्या.
पुढच्या वर्षी नक्की परत.
हा.
हा, तर आवर्जून तुम्ही इथे भेट द्या. कला केंद्राचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, मनस्वी कला केंद्र आठ आठ. चला धन्यवाद. आपण आलेलो आहोत आशीर्वाद आर्टमध्ये, तर चला बघूया गणपती बाप्पाच्या सुंदर सुबक मूर्त्या. तर मंडळी आता आपण आलेलो आशीर्वाद आर्टमध्ये आणि तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथे साकारण्यात आलेल्या आहेत गणपती बाप्पाच्या. सुंदर वर्क असं केलेलं आहे गणपती बाप्पाला, तुम्ही बघू शकता. छोट्या मूर्तीपासून मोठी मूर्ती इथे बनवली जाते आणि खूप चांगला असं मूर्त्या तुम्ही बघू शकता. आशीर्वाद आर्टमध्ये आपण आलेलो आहोत. तर मंडळी तुम्ही बघू शकता भरपूर मूर्त्या इथे आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येकाच्या इथे कारखानेच कारखाने दिसतात इथे. आणि थोड्याच वेळात दीपम पण येणार. हे बघा गाडी आलेली आहे आपली. आणि ज्यांना कोणाला टेम्पो जर पाहिजे असला तर गाडी गणपती नेण्यासाठी गाडी पाहिजे तर हे अमित पाटील भाऊ आहेत, यांचा कॉन्टॅक्ट नंबर समोर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, तर यांना कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. तर मंडळी आता आपण आलेलो हर्ष आर्टमध्ये. बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पाच्या आकर्षक मूर्त्या तुम्हाला इथे देखील पाहायला भेटेल. भरपूर गणपती बाप्पाच्या मूर्त्या इथे आहेत. हमरापूर पेण येथील हमरापूरला आलेल्या आहेत. आणि बघू शकता चिंबोऱ्यावरचा गणपती बाप्पा एक नंबर, कसला चिंबोरा आहे बघा, खूप सुंदर असा गणपती बाप्पा. वेगवेगळ्या प्रकारचे गणपती तुम्हाला इथे पाहायला भेटतील. आणि हे गणपती जे आहे ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत, बघू शकता.
आता हे बघा, हे पूर्ण सगळं भरलेलं असतंय. आता गणपती पण जवळ आलेले आहेत, काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे गणपती पण डायरेक्ट बुकिंग करून घेऊन जातात. बघू शकता आता गणपती बाप्पा पण आले जवळ आहे. आणि मेन गोष्ट यामध्ये जे कारागीर असते त्याची पण यामध्ये खूप मेहनत आहे. मंडळी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा गणपती बाप्पा सजवलेला आहे. तर चला आता गाडीमध्ये आपण गणपती बाप्पा आपले थोडेफार आहेत, दीपम पाटील याचे त्यांनी बुकिंग केलेलं आहे, ते आपण लोड करू. भरपूर दाखवण्यासारखं आहे इथे, पण अख्खा दिवस पण नाही पुरणार आपल्याला. तर जेवढं शक्य होतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी तुम्ही बघू शकता चौरंग गणपती, हे बघा काहीतरी काहीतरी नवीन आहे. ते बघू शकता आपण आता गाडीमधील गणपती बाप्पा भरायला सुरुवात केलेली आहे. हे बघा बघू शकता छोटे छोटे उंदीर मामा पण इथे अवेलेबल आहेत. जोडी घेतली तर शंभर रुपये, एक नंबर. आणि छोटे छोटे गणपती बाप्पा पण आहेत. तर चला ganpati bappa morya. आपण घेतलेले दोन उंदीर घेतलेले आहेत आणि त्याला सफेद कलर मारण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. दादा आहेत आपल्यासोबत. दादा तुमचं नाव काय?
अनिल चव्हाण.
हा चव्हाण भाऊ आहे त्या तिथे. आणि हमरापूरला तुम्ही पेण हमरापूरला आलेत तर जरूर या यांच्याकडे. आणि मस्त दादांनी दोन उंदरांच्या फक्त शंभर रुपये. तर त्याला व्हाईट कलर मारू आपण आणि पेंटिंग आहे ते आपण घरी करू ॲक्रेलिक कलर, कारण इथे आता त्यांना टाईम पण नाही टाईम. आणि मस्त त्याने म्हणजे असे दीडशे सांगलेले, पण प्रेमाने ते मार्जिन वगैरे काय केली नाही, पण त्याने प्रेमाने शंभर रुपयातलं काम झालेलं आपलं. तर बोला ganpati bappa morya, उंदीर मामा की जय. तर मंडळी छोटासा प्रयत्न होता, पेण हमरापूर येथे आपण आलेलो, प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गणपती बाप्पा आता दोन तीन दिवसात तर आले आहेत गणपती बाप्पाला. आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल आपला व्लॉग होता, दीपम सोबत आलेला, खास आपल्याला दीपमने इन्व्हाइट केलेला. तर ह्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर हव्या असतील तर दीपम पाटील म्हणून आपला मित्र आहे, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी देणार आहे, तो तुम्हाला गाईड करेल. तुम्हाला मूर्त्या आकर्षक ऑनलाईन तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला ऑनलाईन पण तो करू शकतो. तर हे जे ठिकाण असणार आहे ते तुम्हाला मुरुड आणि अलिबाग याच्यामध्ये तुम्हाला तो प्रोव्हाइड करेल. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.